काय नाही, आज माझ्या मुक्ताईनगर तालुक्यातल्या लोहारखेड्याचा एक तरुण मुलगा जो होता त्याला अटॅक आला आणि तुला इथे श्री रिदममध्ये हलवण्यात आलं. तर श्री रिदममध्ये दुर्दैवाने त्याचा मृत्यू झालेला आहे अटॅक येऊन. आता कुटुंबाचा रोष आहे की डॉक्टर लोकांनी हलगर्जीपणा वगैरे केलेला आहे म्हणून कुटुंब इथे आले. माझ्या मतदारसंघातले असल्यामुळे मी तिथे आलेलो आहे आणि आता पुढची ती कारवाई करण्यासंदर्भात तिथे बसले आहे, चर्चा करताय. तर दवाखान्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने एक्सपर्ट डॉक्टरच्या माध्यमातून प्रत्येक पेशंटवर व्यवस्थित ट्रीटमेंट झाली पाहिजे अशी मागणी सगळ्या लोकांची आहे. आता तिथे एक्सपर्ट होते का, ते डी एम होते का, त्यांनी व्यवस्थित एन्जिओग्राफी केली का, एन्जिओप्लास्टी केली का, असे अनेक मुद्दे आता आपल्यासमोर येत आहे. तर त्या मुद्द्याला घेऊन मी सी एस साहेबांना सांगितलं आहे, सी एसांना एक तक्रार आपण देतोय, पुरुषांनाही तक्रार देतोय, तर त्याप्रमाणे पुढची चौकशी होईल. तर चौकशी जे तथ्य होईल त्याप्रमाणे पुढे जाऊ.
नेमका हलगर्जीपणा काय झालाय असं सांगण्यात येतं?
आता आज ते मेडिकल क्षेत्राच्या संदर्भात नॉलेज आपल्याला कमी आहे. शेवटी तरुण वारलेला आहे, पंचेचाळीस वर्षाचा होता, त्याच्यावर घर अवलंबून आहे, दोन मुली आहे, असं कुटुंबाची व्यवस्था आहे आणि त्या अवस्थेमध्ये कुटुंबाचा रोष त्यांच्यावर आहे. त्याच्यावर त्यांचं म्हणणं आहे की हलगर्जीपणा झालेला आहे. आता काय हलगर्जीपणा झाला आहे, मेडिकल क्षेत्रातले जे सी एस साहेबांना आम्ही तक्रार केली, सी एस साहेब बघतील त्याची काय काय ट्रीटमेंट दिली आहे, काय काय त्याला हे दिलं आहे, हे सगळ्यानुसार पुढची कारवाई होईल.
तो डॉक्टरांसोबत तुमचं बोलणं झालेलं आहे, काय डॉक्टर बोलले काय?
हे डॉक्टर संदर्भात बोलणं झालं माझं. डॉक्टरांनी साडे साडेतीन वाजता त्यांना मी एन्जिओग्राफी आणि एन्जिओप्लास्टी केली आहे. त्यांची मेन जी आर्टरी होती त्याच्यामध्ये पंच्याण्णव टक्के ब्लॉकेज होतं, केल्यावर ते सक्सेस झाली, पण नंतर परत त्याला स्ट्रोक आला, त्याचं पंचवीस टक्के हृदय चालू होतं अशा पद्धतीने त्यांनी मला ओरली माहिती दिलेली आहे. नंतर स्ट्रोक आला आणि नंतर त्याचा अकस्मात मृत्यू झाला अशा पद्धतीने त्यांनी माहिती दिली. पण तिथे मी जे बघितलं आहे तिथले डॉक्टर जे आहे ते कुठले काय याची पूर्ण माहिती मला काही मिळाली नाही. जे डॉक्टर माझ्यासमोर आले त्याच्याशी मी चर्चा केली, कारण तिथे गर्दी गोंगाट होता, लोकांचा संताप होता, रडपड होती, अशा याच्यामध्ये मला सगळी माहिती घेता नाही आली. पण मी सिव्हिल सर्जन साहेबांना सांगितलं तात्काळ की तुम्ही या संदर्भात दखल घ्या आणि काय काय टेक्निकली माहिती घेऊन खरंच हलगर्जीपणा झाला आहे का, ट्रीटमेंटमध्ये काही चूक झाली आहे का, हे बघून पुढचा निर्णय घेऊन आपण त्या पद्धतीने पुढे जाऊ.
या
आता गुन्हा दाखल करताय का?
ते गुन्हा दाखल करण्यासाठी सी एसचं पत्र लागतं.
या संदर्भात डॉक्टर विरोध.
ते पत्राच्या संदर्भात आज ते फॅमिली चर्चा करेल आणि सी एस पण येत आहे, त्यामुळे पुढची कारवाई त्याच्याबद्दल होईल.
तुमची भूमिका काय राहील?
माझी भूमिका तर तीच आहे ना की आता खऱ्या अर्थाने ते मेडिकल क्षेत्र आहे, मेडिकल क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थाने त्यांनी त्या पद्धतीने पेशंटला ट्रीट केलं आहे का, ट्रीट करणारा डॉक्टर हा त्या क्षेत्रातला फिजिशियन डी एम कार्डिओलॉजिस्ट होता का, ह्या सगळ्या गोष्टी बघून पेशंटच्या संदर्भामध्ये तो हृदयविकाराचा पेशंट असेल की कोणता पेशंट असेल, हलगर्जीपणा न होता व्यावसायिक दृष्टिकोनातून न करता सेवाभावी वृत्तीने खऱ्या अर्थाने डॉक्टर लोकांनी या केलं पाहिजे, एवढीच माझी त्या संदर्भामध्ये माझी स्वतःची वैयक्तिक इच्छा आहे आणि ते तसं झालं आहे का हे तपासण्याची आज गरज आहे.
ओके.